SANGLI महापालिका क्षेत्रात आजपासून महिला बचत गटातील महिलांकडून व्यावसायिक कचरा संकलनाला प्रत्यक्ष सुरुवात. सकाळ आणि रात्र अशा दोन्ही वेळा करणार व्यावसायिक कचरा संकलन. SANGLI महापालिका क्षेत्रात आजपासून महिला बचत गटातील महिलांकडून व्यावसायिक कचरा संकलनाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली आहे. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि आयुक्त सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत या वाहनांचे लोकार्पण झाले होते. आज या इलेक्ट्रिक घंटागाड्या व्यावसायिक मार्गावर मार्गस्थ झाल्या. या इलेक्ट्रिक घंटागाड्यांच्या माध्यमातून सकाळी 10 ते 1 आणि सायंकाळी 6 ते 10 या वेळेत व्यावसायिक भागातील व्यापारी वर्गाचा कचरा संकलन केला जाणार आहे. खास व्यापारिक कचरा आणि खाऊगल्ली यातील कचरा संकलनासाठी महापालिका क्षेत्रात या 9 इलेक्ट्रिक घंटागाड्या चालवल्या जाणार आहेत. आज SANGLIतील संकलनाची सुरुवात माजी सहाय्यक आयुक्त नितीन काका शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे, स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी, अतुल आठवले, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, किशोर काळे, वैभव कुदळे, धनंजय कांबळे, रवी साबळे, गणेश माळी, राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या समूह संघटिका वंदना सव्वाखंडे, संपदा मोरे उपस्थित होते. आजपासून प्रत्यक्ष बाजारपेठेत कचरा संकलनाला सुरुवात झालेली आहे.
नमस्ते. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत दीनदयाल जन आजीविका योजनेअंतर्गत आपल्याला ज्या काही नऊ इलेक्ट्रिक वाहन प्राप्त झाले होते कचरा संकलन करण्याकरिता, याचं उद्घाटन माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते तसेच खासदार साहेब यांच्या हस्ते तसेच माननीय आयुक्त यांच्या उपस्थितीत, उपायुक्त यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज आपण प्रत्यक्ष या महिलांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या महिलांच्या माध्यमातून कचरा संकलन करण्यात येणार आहे. विशेषतः जे व्यावसायिक आहेत यांच्यासाठी हा कचरा गाड्या आपल्याकडे येणार आहेत. तरी सर्व व्यापारी वर्ग असेल त्यांनी या गाड्यामध्ये कचरा आपला टाकून सहकार्य करावं. तसंच या गाड्यांची वेळ जी आहे ते सकाळी 10 ते 1 पर्यंत राहणार आहे. तसेच दुपारी जी आहे ते संध्याकाळी 6 ते 10:30 पर्यंत या महिला आपल्याकडे येणार आहेत. सर्व या गाड्यावरती महिला वर्ग असल्यामुळे सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी या महिलांना सहकार्य करावं आणि आपला कचरा संकलन करण्याकरिता या सहकार्य करावं. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन सागावकर, मुख्य स्वच्छता अधिकारी आणि माझे दोन आमचे स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी आणि अतुल आठवले, माननीय आयुक्त तसेच माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते गेले दिनांक 10 तारखेला सदर गाड्यांचे उद्घाटन करण्यात आलेले होते. या सदर गाड्या आहेत त्या रात्रीच्या वेळी आणि सकाळी कमर्शियल भागामध्ये फिरून त्यांचा कचरा गोळा करणार, जेणेकरून त्यांचा कचरा वेळच्या वेळी उचलला जाईल व त्यांना यासाठी रात्रीच्या वेळी वाट बघावी लागणार नाही आणि हा कचरा त्यांना रस्त्यावर टाकावा लागणार नाही आहे. मी सर्व व्यापाऱ्यांना तसेच हातगाडीवाले, फेरीवाल्यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी सदर महिलांना आपला कचरा देऊन प्रशासनाला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
काय टायमिंग कसं असणार आहे सकाळचं?
सकाळी आम्ही त्या गाड्या फिरवणार आहेत 10 ते 1 या वेळेत फिरवणार आहे. त्यावेळी ते एसआयच्या मार्फत त्या त्या या भागात फिरतील आणि संध्याकाळी आमची गाडी 6 ते 10:30 फिरणार आहे. महापालिकेकडून ज्या आपल्या रेग्युलर घंटा गाड्या आहेत त्या चालू राहणारच आहेत, मात्र व्यापाऱ्यांसाठी जी अडचण निर्माण होते ती रात्रीच्या वेळी कचरा टाकायची, त्यासाठी आपण या गाड्या चालू केलेल्या आहेत. त्यामुळे सकाळी 10 ते 1 आणि संध्याकाळी 6 ते रात्री 10:30 यावेळेत आपल्या गाड्या आपणास उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे सहकार्य करून आम्हाला तो कचरा आमच्या गाडीमध्ये द्यावा, रस्त्यावर टाकून, ही विनंती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.